दर्शन घेतलं, काय साकडं घातलं, काय
साकळं काहीच घातलं नाही. येणाऱ्या वर्षी चांगला पाऊस पडू दे. पाकिस्तानचं जे संकट आलेलं होतं दहशतवाद्यांचं, ज्यांनी सव्वीस लोकांचा जीव घेतला होता, तर आमच्या सरकारला, आमच्या या मंत्रिमंडळाला अशाच पद्धतीची ताकद येऊ दे असं देवीला साकडं घातलं. जे अतिरेकी आमच्याकडे काळ्या नजरेने बघतायत त्यांचं कायमचं तोंड काळं होऊ दे. आणि या या येणाऱ्या सरकारमध्ये शिवसेना, भाजप आणि महायुतीचे जे सरकार आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला यश मिळू दे.
ऑपरेशनची टीका केली की राजकीय फायद्यासाठीच हा हल्ला घडवून आणला गेला.
त्यांना दुसरं काही माहीत नाही आहे. त्याला दुसरं बोलण्याशिवाय त्याला मार्केटिंग मिळणार काय आहे? आणि हे संजय राऊत म्हणजे बिना वा बिना आवाजाचा बाजा आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे काही लक्ष देण्यात अर्थ नाही आहे.
दहशतवादी तळावर हल्ला करण्यापेक्षा आंतरराष्ट्रीय स्तरावरून दबाव निर्माण करून जर कारवाई केली असती तर अधिक फायदे फायदे.
याच्यापेक्षा फायदा जास्त झाला असता.
तर त्यांच्यासारख्या माणसाने बोलणं उचित नाही आहे. शेवटी देशाकरता बोलणं आज पाहिजे. पक्ष हा विषय वेगळा आहे, देश विषय हा वेगळा आहे. ज्यांचे घरचे गेलेले आहे त्यांना विचारलं पाहिजे या गोष्टी, कशावर हल्ला करावा म्हणून. नाना पटोलेंच्या तोंडातून हे शब्द शोभत नाही असं मला वाटते. ठीक आहे, चलो.